चंद्रपूरला सर्वाधिक 27 नगरसेवक निवडून आणूनही सत्ता आणता आली नाही, काँग्रेसला लाज वाटली पाहिजे, संजय राऊतांचा हल्लाबोल. चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये शिवसेना ठाकरे गटानं भाजपला पाठिंबा दिल्यानंतर एकच चर्चा रंगली आहे. कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत जाणार नाही अशी भूमिका ठाकरे गटाची असताना चंद्रपूरमध्ये घेतलेल्या भूमिकेवर काँग्रेसकडून टीका करण्यात आली. मात्र आता शिवसेना खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला आहे. 27 नगरसेवक चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये निवडून आणूनही सत्ता आली नाही याची काँग्रेसला लाज वाटायला हवी असंही ते म्हणाले. त्यामुळे तुम्हाला जे पाठिंबा देणार होते त्यांनासुद्धा वेगळा निर्णय घ्यावा लागल्याचं ते म्हणाले आणि यामुळे शिवसेनेला दोष देण्यात काहीच अर्थ नसल्याचं ते म्हणाले आहेत. दरम्यान स्थानिक पदाधिकाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत भाजपसोबत जाऊ नका असं सांगण्यात आल्याचंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. मुंबईमध्ये गेल्यानंतर आम्ही या मुद्द्यांवर चर्चा करणार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या दोन गटात सत्ता गमवावी लागली आहे. प्रतिभा धानोरकर आणि विजय वडेट्टीवार यांच्यामध्ये संघर्ष पेटल्याने सत्ता गमवावी लागलेली आहे. हा दिल्लीपर्यंत पोहोचूनही दोघांच्या भूमिकेत कोणताही बदल झालेला नाही.
की स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुकांमध्ये आम्ही कुठेही भारतीय जनता पक्षाबरोबर हात मिळवणी केली नाही निवडणुकांमध्ये. किंबहुना भारतीय जनता पक्षाबरोबर अंबरनाथला काँग्रेसचे नगरसेवक गेले अंबरनाथला, त्यानंतर काँग्रेसनं त्या नगरसेवकांवरती निलंबनाची कारवाई केली. भारतीय जनता पक्षाबरोबर गेले म्हणजे विचारधारा सोडून गेले, त्याबद्दल आम्ही काँग्रेसचं अभिनंदन केलं होतं. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या दोन गटातच घमासान सुरू आहे, ते आपण पाहिलं असेल. आणि दोन्ही जे नेते आहेत त्यांच्याशी आमचे लोक वारंवार चर्चा करत होते, पण शेवटच्या मिनिटापर्यंत काँग्रेसमधल्या दोन गटामध्येच एकमत झालं नाही आणि त्यातून पुढे सगळ्या गोष्टी घडत गेल्या. पण मी अजूनही सांगेन, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चंद्रपूरच्या लोकांना स्पष्ट सूचना दिल्या होत्या की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला मदत करायची नाही, आपण एका वेगळ्या भूमिकेत आहोत, विरोधी पक्षात बसायला लागलं तरी हरकत नाही, उलट उत्तम प्रकारे आपल्याला काम करता येईल. तरीही काँग्रेसच्या घोळामुळे स्थानिक लोकांनी हा निर्णय घेतला, याचा अर्थ आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर गेलो असं मी मानायला तयार नाही. मुंबईत गेल्यावरती आम्ही याच्यावरती चर्चा करू.
पण मग तुम्ही त्या ज्या पद्धतीने अंबरनाथमध्ये काँग्रेसनी नगरसेवकावरती कारवाई केली होती, त्या पद्धतीने काही कारवाई करणार आहात का?
सत्तेसाठी वाटेल ते करायला कोणी जात असेल तर शिवसेना पक्षप्रमुख किंवा पक्ष ते सहन करील अशी भूमिका नाही. उद्या आजच आम्ही उद्धवजींना भेटू, उद्धवजीशी चर्चा करू आणि त्यानंतर पक्षप्रमुख निर्णय घेतील. पण पक्षप्रमुखांची भूमिका अत्यंत स्पष्ट आणि परखड होती. विरोधी पक्षात बसावं लागलं तरी चालेल, हे लक्षात घ्या, विरोधी पक्षात बसावं लागलं तरी चालेल ही त्यांची वारंवार भूमिका राहिली या सगळ्या चंद्रपूरच्या विषयामध्ये. पण काँग्रेस पक्षच इतका विस्कळीत झाला त्या भागामध्ये, म्हणजे खरं म्हणजे काँग्रेसला लाज वाटली पाहिजे की 27 सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेले असताना ते सत्ता चंद्रपूरची मिळवू शकले नाहीत, याला जबाबदार कोण याची चौकशी उच्च पातळीवरती व्हायला पाहिजे. शिवसेनेला दोष देऊन अर्थ नाही. तुमच्याकडे सर्वाधिक नगरसेवक होते, वंचित, MIM ह्याने सुद्धा तुम्हाला पाठिंबा शेवटच्या क्षणी दिला नाही, कारण तुमच्यामध्ये एका वाक्यता नव्हती आणि तुमच्या दोन गटामध्येच भानगडी सुरू राहिल्या शेवटपर्यंत. त्याच्यामुळे इतर जे पक्ष तुम्हाला पाठिंबा देणारे होते त्यांना तटस्थ राहावं लागलं किंवा वेगळा निर्णय घ्यावा लागला.
परभणीमध्ये तुम्हाला आता काँग्रेसच्या नगरसेवकांची गरज लागेल सत्ता स्थापनेसाठी. त्यांच्याकडनं सांगितलं ते परभणीमध्ये आता आमची गरज लागणार आहे का?
नाही, आता चंद्रपूरच्या एका निर्णयामुळे अनेक महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी असे प्रसंग निर्माण होतील, पण आम्ही त्याच्यावरती एकत्र बसून चर्चा करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.